नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता 9वी गणित भाग 2चं पहिलं प्रकरण भूमितीतील मुलभूत संबोध यामधला सराव संच 1.3 आज आपण बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सराव संच 1.1 आणि 1.2 वर आपण चर्चा केलेली आहे. तर आज आपल्याला 1.3 बघायचा आहे आणि तो बघूयात आता. चला पुढे जाऊयात, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट करतो. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, सराव संच 1.3 मध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला पहिला जो प्रश्न आहे तो एकदम सोपा आहे. फक्त आपल्याला नीट समजून घेणं गरजेचं आहे. इथं लिहायचं आहे की खालील विधाने जर तरच्या स्वरूपात लिहा. बघा, जर तरच्या स्वरूपात, मग आता जर आणि तर, बघा समांतर भुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात. आता इथं दोन गोष्टी आहेत, समांतर भुज चौकोन आणि सम्मुख कोन एकरूप असतात. आता याच्यामध्ये दोन स्टेटमेंट असतात यामध्ये. तर याच्यापैकी पहिलं जे या ठिकाणी आपल्याला स्टेटमेंट असतं त्याला अगोदर लिहायचं आणि दुसऱ्याला नंतर लिहायचं. तर दोन वाक्य आहेत आपल्याकडं, समांतर भुज चौकोन एक आहे आणि दुसरं सम्मुख कोन एकरूप असतात. म्हणजे समांतर भुज चौकोन, सम्मुख कोन एकरूप असतात. मग जर आपण म्हणजे पहिल्या स्टेटमेंटच्या अगोदर जर आणि नंतर दुसऱ्याच्या अगोदर तर आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. ओके, तर इथं आपण काय लिहिणार, जर दिलेला चौकोन समांतर भुज चौकोन असेल किंवा जर एखादा चौकोन समांतर भुज असेल, एखादा चौकोन असं आपण लिहू, चौकोन, जर एखादा चौकोन समांतर भुज असेल, समांतर भुज असेल किंवा समांतर भुज चौकोन असेल तर त्याचे काय होणार, तर त्याचे सम्मुख कोन एकरूप असतात. सम्मुख कोन म्हणजे समोरासमोरील कोन, सम्मुख कोन एकरूप असतात. ओके, एकरूप असतात, एकरूप असतात आपण या ठिकाणी असं लिहू शकतो. एकदम सोपा विषय आहे. जर एखादा चौकोन समांतर भुज असेल तर त्याचे सम्मुख कोन एकरूप असतात. तसंच आयताचे कर्ण एकरूप असतात. आता इथं आयत आहे आणि कर्ण एकरूप असतात. मग आयताच्या अगोदर जर लिहायचं, जर एखादा चौकोन आयत असेल तर त्याचे कर्ण एकरूप असतात. संपला विषय. तर त्या दुसरं वाक्य, त्याचे कर्ण एकरूप असतात. इथं बघा, समद्विभुज त्रिकोणात शिरोबिंदू व पायाचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड पायाला लंब असतो. मग आता इथं समद्विभुज त्रिकोण आहे. जर एखादा त्रिकोण समद्विभुज त्रिकोण असेल तर त्याचा शिरोबिंदू व पायाचा मध्यबिंदू, तर मग हे पुढचं वाक्य सगळं लिहायचं, तर त्याचा लिहायचं आणि पुढचं वाक्य जसं तसं. जसं की इथं बघा मी टाईप करून ठेवलेलं आहे तुमच्यासाठी, याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकताय. बघा, जर एखादा चौकोन समांतर भुज असेल तर त्या चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात. ओके, आयताचे कर्ण एकरूप असतात. जर एखादा चौकोन आयत असेल तर त्या चौकोनाचे कर्ण एकरूप असतात. झालं. पुढचा, समद्विभुज त्रिकोणात शिरोबिंदू व पायाचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड पायाला लंब असतो. मग लिहिताना जर एखादाचा झाला चुकून इथे एखादा पाहिजे, एखादा त्रिकोण समद्विभुज असेल तर त्या त्रिकोणाचा त्या त्रिकोणाचा शिरोबिंदू व पायाचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड पायाला लंब असतो. इथे लांब झालंय, लंब पाहिजे. ओके, तर एकंदरीत तुमच्या लक्षात आलं असेल, आधी समजून सांगितल्यानंतर आपण याचा तुम्हाला जर स्क्रीनशॉट वगैरे हवा असेल तर तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. ठीक आहे, आता याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूयात. बघा मित्रांनो, प्रत्येक प्रश्न खूप महत्वाचा आहे. हे जे काही प्रश्न आता जे आपण बघतो एखाद दोन मार्काला आपल्याला परीक्षेला येत राहतात आणि एक एक दोन दोन मार्क सुद्धा आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे एक दोन मार्काला हे प्रश्न येतात, याची तयारी आपल्याला चांगल्या प्रकारे ठेवायची आहे. आणि यानंतर जो दुसरा जो प्रश्न आहे तो सुद्धा आपण बघूयात. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला याच व्हिडिओ इंग्लिशमधून बघायचे असतील, तुम्ही सेमी इंग्लिशला किंवा इंग्लिश मिडियमला असाल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही इंग्लिशमधून या व्हिडिओ बघू शकताय. बघा पुढचा पॉईंट, पुढचा मुद्दा आहे विधानांचे व्यत्यास लिहा. आता व्यत्यास लिहिताना एक काळजी घ्यायची आहे. दोन समांतर रेषा व त्यांची छेदिका दिली असता होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतात. व्यत्यास म्हणजे उलटा. आता इथं काय विषय, दोन समांतर रेषा आहे, दोन समांतर रेषा आहे, ओके. आणि दुसरा मुद्दा काय, व्युत्क्रम कोन एकरूप असतात, व्युत्क्रम कोन एकरूप असतात. याच्यामध्ये कसं करायचं, पहिलं जे आपल्याकडे या ठिकाणी आपण म्हटलं, पहिलं स्टेटमेंट आहे दोन समांतर रेषा आहेत आणि दुसरं दोन समांतर रेषा आणि त्यांची छेदिका आहे, आणि दुसरं काय बाबा, व्युत्क्रम कोन एकरूप असतात. मग आता उलट करू आपण, व्युत्क्रम कोन एकरूप असतात आधी लिहा आणि समांतर रेषा नंतर लिहा. म्हणजे व्युत्क्रम कोन केव्हा तयार होतात, दोन रेषा आणि त्यांच्या छेदिकेमुळे. मग दोन रेषा आणि त्यांच्या छेदिकेमुळे तयार होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतील. बघा, जर दोन रेषा आणि त्यांच्या छेदिकेमुळे तयार होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतील तर त्या दोन रेषा समांतर असतात, हे नंतर येईल. ओके, म्हणजे पहिलं हे लिहायचं, नंतर हे लिहायचं. बघा काय बाबा, जर दोन रेषा आणि त्यांच्या छेदिकेमुळे तयार होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतील तर आणि नंतर मग हे दुसरं वाक्य, त्या दोन रेषा समांतर असतात, संपला विषय. असं आहे. इथे बघा, दोन रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर होणाऱ्या आंतरकोनाची एक जोडी पूरक असेल, आंतरकोनांची एक जोडी पूरक असेल तर त्या रेषा समांतर असतात. आता इथं तर त्या रेषा समांतर असतात हे नंतर आहे, मग आपण अगोदर लिहू, बरोबर का. म्हणजे आधी काय दिलंय, आंतरकोन एकरूप असतात, आंतरकोन पूरक असतात असं दिलंय. ओके, आणि नंतर काय दिलंय, त्या रेषा समांतर रेषा असतात, समांतर रेषा, तर त्या रेषा काय असतात, समांतर असतात. मग आपण आता उलट लिहू, समांतर रेषा आधी, दोन रेषा, जर दोन रेषा समांतर असतील तर त्या रेषांना छेदलेल्या छेदिकेमुळे तयार होणाऱ्या आंतरकोनांची जोडी पूरक असते, असं आपण लिहू शकतो. आता इथं आयताचे कर्ण एकरूप असतात, आयत पहिला आहे आणि कर्ण एकरूप असतात नंतर आहे, बरोबर. मग इथं मगाशी आपण काय लिहिलं बाबा, जर तरच्या स्वरूपात लिहिताना जर एखादा त्रिकोण आयत असेल, एखादा चौकोन आयत असेल तर त्याचे कर्ण एकरूप असतात, जर त्या स्वरूपात लिहिलं. आता कर्ण एकरूप असतात अगोदर, मग आपण अगोदर काय लिहू की जर एखाद्या चौकोनाचे कर्ण एकरूप असतील आणि मग नंतर लिहू तर तो आयत असतो, असं आपल्याला लिहिता येईल. म्हणजे जर तरच्या स्वरूपात लिहिताना इथे बघा आपण उत्तर आहे, जर दोन रेषा व त्यांची छेदिका दिली असता होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतील तर त्या दोन रेषा समांतर असतात. म्हणजे कसं होतं, दोन रेषा समान, बघा दोन समांतर रेषा व त्यांची छेदिका दिली असता होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतात, हे नंतर आहे. ओके, नंतर आहे म्हणजे दोन समांतर रेषा ऑलरेडी दिल्यात आणि समांतर रेषा त्यांची छेदिका असेल तर व्युत्क्रम कोन एकरूप असतात. पण आपण आता व्युत्क्रम कोनाला अगोदर लिहू की जर दोन रेषा आणि त्यांची छेदिका दिली असता तयार होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतील तर त्या रेषा समांतर असतात, हे नंतर लिहिलं. तसंच इथं दोन रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर होणाऱ्या आंतरकोनांची एक जोडी पूरक असेल तर त्या रेषा समांतर असतात. आता रेषा समांतर असतात हे अगोदर लिहू, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असतात तयार होणाऱ्या आंतरकोनांची जोडी पूरक असते. किंवा असं जरी लिहिलं, जर दोन समांतर रेषा आणि एक छेद त्यांची एक छेदिका दिली असता तर दिली किंवा असं लिहू शकतो, जर दोन समांतर रेषांना एक छेदिका छेदत असेल तर त्या छेदिकेने तयार होणारे आंतरकोन पूरक असतात, असं सुद्धा आपण लिहू शकतो. आयताचे कर्ण एकरूप असतात, कर्ण एकरूप असतात आधी लिहा, जर एखाद्या चौकोनाचे कर्ण एकरूप असतील तर आणि मग आयत लिहा, तो चौकोन आयत असतो. तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहिता येऊ शकतो. मी बाजूला झालो, याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. आज आपण सराव संच 1.3 बघितलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या प्रकरणावर चर्चा करू, परंतु पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला जे बेलचं बटन आहे ते दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.